vastushastra नुसार गुलाबाचं रोप किंवा झाड आपल्या वास्तूमध्ये लावणं शुभ आहे की अशुभ? आणि जर गुलाबाचं रोप लावायचंच असेल तर त्यासाठी शुभ दिशा कोणती, कोणत्या दिशेला गुलाबाचं रोप चुकूनही लावू नये या संबंधित बऱ्याचदा मनात शंका असते किंवा गोंधळ उडतो, कारण आपल्या घरावरती या बारीक सारीक गोष्टींचा खूप प्रभाव पडत असतो आणि याचबद्दल आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत 80% लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. vastushastra नुसार घरामध्ये काटेरी झाडे लावणं योग्य मानलं जात नसलं तरी गुलाबाचं रोप याला अपवाद आहे. घरामध्ये गुलाबाचं रोपही लावता येतात. गुलाब हे देवी लक्ष्मीचं आवडतं फूल असल्यानं काटेरी असलं तरी ते शुभ मानले जातात. प्रत्येक शुक्रवारी नियमितपणे देवी लक्ष्मीला गुलाबाची फुलं अर्पण केल्यानं संपत्तीत वाढ होते. आणि हेच गुलाबाचं झाड घरी लावण्यासाठी उत्तम जागा कोणती, घरासमोर गुलाबाचं झाड लावावं किंवा नाही, आणि गुलाब फुलाचे काही चमत्कारिक उपाय आपण आज बघणार आहोत. तर गुलाब लावण्यासाठी अत्यंत शुभ दिशा आहे ती म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशा. यामुळे जीवन सुखी आणि समृद्ध होतं असं सांगितलं जातं. शिवाय घराचा मान वाढवण्यासाठी vastushastra नुसार घराच्या नैऋत्य दिशेला गुलाब लावल्यानं लाभ मिळतो. शिवाय असं म्हणतात की दक्षिणेकडे तोंड करून लाल गुलाब फूल लावलं तर ते दीर्घकाळ टिकू शकतं. त्यामुळे घराचा आदर वाढतो आणि मान सन्मानही वाढण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर घरात गुलाब उगवण्याची उत्तम जागा म्हणजे आपली बाल्कनी आणि घराचा नैऋत्य कोपरा असू शकतो. म्हणजे नैऋत्य दिशेला आपण गुलाबाचं रोप लावू शकतो. वास्तविकता लाल फुले असलेली वनस्पती ठेवण्यासाठी दक्षिण दिशा देखील अनुकूल असते. असं मानलं जातं की यामुळे घराच्या मालकाचा सामाजिक दर्जा वाढतो. यासोबतच कौटुंबिक संबंध अधिक चांगले होण्यास मदत मिळू शकतात. जर तुमच्याही घरासमोर गुलाबाचं झाड असेल किंवा घरापुढे गुलाबाचं झाड लावावं किंवा नाही, तर vastushastra नुसार घरासमोर गुलाबाचं झाड लावल्यानं घरात कलह होऊ शकतात. यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि काही वेळा मतभिन्नताही निर्माण होऊ शकते. अशी काटेरी झाडं घरासमोर लावल्यानं जीवनात अडचणी वाढू शकतात. त्यामुळे घरासमोर गुलाबाचं झाड लावणं टाळावं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर फेंगशुईच्या मते घरासमोर गुलाबाचं झाड लावणं हे शुभ मानलं जातं. घरासमोर गुलाबाचं झाड लावल्यानं सकारात्मक आणि उत्साही वातावरण निर्माण होतं.
जर ते लाल असेल तर ते ऊर्जेनं परिपूर्ण मानलं जातं. त्याचबरोबर शांततेचं सूचक म्हणून पांढरा गुलाबसुद्धा घरापुढे लावला जाऊ शकतो. फेंगशुई vastushastra नुसार लाल आणि पांढऱ्या रंगाचे गुलाबाचे रोप आपण आपल्या घरापुढे लावले असता घरासोबतच त्यामध्ये राहणाऱ्या लोकांनाही आनंद मिळतो आणि घरातील प्रत्येक व्यक्ती आनंदी राहण्यासाठी लाल किंवा पांढऱ्या गुलाब रोपाचीच निवड आपल्या घरासमोर लावण्यासाठी उपयुक्त मानली जाते. शिवाय लाल रंग हे प्रेमाचं, त्यागाचं प्रतीक मानलं गेलंय. लाल रंगाचा गुलाब प्रेमाची निशाणी असल्यामुळे आपलं प्रेम जर दुखावलं असेल तर ते परत मिळवण्यासाठी गुलाब मदत करू शकतात. जर पती पत्नींमध्ये प्रेम कमी झालं असेल, माता लक्ष्मी प्रसन्न होत नसेल, घरात पैसा येत नसेल तर देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि घरामध्ये प्रेम सौहार्द टिकून राहण्यासाठी गुलाबाचे उत्तम उपाय सांगितले गेले. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे vastushastra नुसार घराच्या आसपास काटेरी झाडं लावणं अशुभ मानलं जातं, कारण या काटेरी झाडं झुडपातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. मात्र गुलाब यामध्ये अपवाद आहे, कारण गुलाबाचे काटे त्यांच्या पानांनी आणि फुलांनी झाकले जातात. परिणामी या काट्यांतून निघणारी नकारात्मक ऊर्जा ही त्याच ठिकाणी थांबते आणि गुलाबाचा सुगंध या नकारात्मक ऊर्जेला मोठ्या प्रमाणावर कमी करतो. गुलाबाचं झाड हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच प्रत्येक सोमवारी आपण माता लक्ष्मीच्या चरणी लाल रंगाचं गुलाबाचं फूल अर्पण करावं असं सांगितलं जातं. याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम कमी झालं असेल, माता लक्ष्मी प्रसन्न होत नसेल, घरात पैसा येत नसेल तर देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि घरात कायम प्रेम सौहार्द टिकून राहण्यासाठी गुलाबाचे काही उपाय केले जाऊ शकतात. vastushastra नुसार आपलं अंगण असेल किंवा बाल्कनी असेल तर यात गुलाबाच्या झाडांची लागवड केली जाऊ शकते. मात्र आपल्या घराच्या ब्रह्मस्थानी चुकूनही गुलाबाचं झाड लावू नये. गुलाबाच्या झाडाची लागवड केल्यास आपल्या घराची प्रगती होते. यामध्ये आपल्याला विविध रंगी गुलाब दिसून येतात. लाल, पिवळा अगदी निरनिराळ्या प्रकारचे गुलाब हे अत्यंत शुभ मानले जातात. मात्र आपल्या घरात किंवा घराच्या आसपास लाल गुलाब सोडून इतर गुलाबाची लागवड चुकूनही करू नये असं सांगितलं जातं. शिवाय काळ्या रंगाचा गुलाब नकारात्मक ऊर्जेनं भरलेला असतो, त्यामुळे घरात वादविवाद होतात. या गोष्टींची काळजीसुद्धा नक्की घ्यावी. शिवाय धार्मिक उपासनेत फुलांना अत्यंत महत्त्व आहे आणि त्यांना पूजनीय स्थान आहे. असं मानलं जातं की फुले अर्पण करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याशिवाय अपूर्णता उद्भवते. म्हणूनच लाल गुलाब हे प्रेम आणि आपुलकीचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं आणि ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान अर्पण करणं शुभ मानलं जातं. गुलाबाचं रोप किंवा झाडे आणि वास्तूबद्दल अधिक योग्य माहिती आणि ज्ञानासाठी तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर गुलाबाच्या चमत्कारिक उपायासंबंधित सुद्धा ज्योतिषीय सल्ला तुम्हाला नक्कीच मदत करू शकेल.
तुमच्या घरात सुद्धा गुलाबाचं झाड असेल तर ते कोणत्या दिशेला आहे किंवा नसेल तर त्याची तुम्ही लागवड करणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.